नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी करा मोक्षदा एकादशीचे व्रत. चला तर मग पाहूया पौराणिक कथा काय आहे. पौराणिक कथेनुसार एकदा वैखनस नावाच्या राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पूर्वज नरकात खूप यातना सहन करत आहेत. सकाळी उठल्याबरोबर त्याने आपल्या दरबारात पुजाऱ्यांना बोलावून या स्वप्नाचा अर्थ विचारला. मग पुरोहितांनीच राजाला या समस्येचा निराकार करण्यासाठी पर्वत मुनीकडे जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता मार्गशीर्ष सुरू होणार आहे. या महिन्यात असे अनेक उपवास आणि सण आहेत ज्यांचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी व्रताचा समावेश होतो, ज्याला उत्पन्न एकादशी आणि मोक्षदा एकादशी असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणाची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच या दोन्ही एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्रीहरींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने भक्ताला सर्व सुख प्राप्त होते आणि त्याची सर्व पापे नष्ट होतात. तसेच त्यांच्या पूर्वजांना मोक्ष प्रदान करते. मोक्षदा एकादशीचे व्रत पाळणे, विधिपूर्वक पूजा करणे आणि व्रताची कथा पठण केल्यास खूप फायदा होईल. मोक्षदा एकादशी व्रताची कथा. पौराणिक कथेनुसार एकदा वैखनस नावाच्या राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पूर्वज नरकात खूप यातना सहन करत आहेत. सकाळी उठल्याबरोबर त्याने आपल्या दरबारात पुजाऱ्यांना बोलावून या स्वप्नाचा अर्थ विचारला. मग पुरोहितांनी राजाला या समस्येचा निवाकार करण्यासाठी पर्वत मुनीकडे जाण्याचा सल्ला दिला. जेव्हा राजा पर्वत मुनी ऋषींकडे गेला आणि त्यांना त्याचा अर्थ आणि उपाय विचारला, तेव्हा ऋषींनी काही काळ डोळे बंद केले. यानंतर ऋषींनी सांगितले की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापांमुळे त्यांना नरकात यातना सहन कराव्या लागतात. राजाने ऋषींना आपल्या पूर्वजांना छळातून मुक्त करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की मोक्षदा एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळले तर त्यांच्या पूर्वजांना नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. यानंतर राजाने पत्नी, मुले आणि नातेवाईकांसह मोठ्या भक्तिभावाने हे व्रत पाळले. यावर भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या पितरांना मोक्ष दिला. म्हणून मोक्षदा एकादशी व्रत नक्की करा. आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापामुळे त्यांना नरकात यातना ज्या भोगाव्या लागतात त्यामुळे त्यांना मुक्ती मिळवण्यासाठी हा मोक्ष प्राप्तीसाठी उपाय करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.